नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, गेल्या दोन आठवड्यामध्ये जवळपास अठरा हजार प्लस जागांसाठी सरकारी नोकर भरती अंतर्गत जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. या जागांमध्ये गट ब संवर्ग आहेत, गट क संवर्ग, त्याचबरोबर गट ड संवर्गमधील विविध पदे भरली जाणार आहेत, ज्यासाठी दहावी उत्तीर्ण असाल, बारावी उत्तीर्ण असाल किंवा कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. वेतन तुम्हाला सर्व पदांसाठी कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे चांगल्या प्रकारचा मिळणार आहे, ज्यामध्ये पंधरा हजार सत्तेचाळीस सहाशे कमीत कमी पे स्केल तुम्हाला गट ड मधील पदांसाठी मिळणार आहे. आणि अशा पाच जाहिराती आपण या ठिकाणी पाहणार आहोत, ज्यामध्ये टोटल अठरा हजार प्लस जागांसाठी भरती होत आहे, ज्या फार महत्त्वाच्या आहेत सध्याच्या काळामध्ये. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन साल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. या व्हिडिओ मार्फत मी पाच जाहिरातींची तुम्हाला माहिती सांगणार आहे, त्याबाबत डिटेलमध्ये माहिती घेऊन तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. बघूया आपण पहिली जाहिरात आहे मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र शासनामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेले वैद्यकीय शिक्षण व संशोधन महाराष्ट्र राज्य यांच्या अंडर येणाऱ्या छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि या ठिकाणी रुग्णालय जे आहे त्यासाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये जर बघितला तर मित्रांनो, यामध्ये दोन जी महाविद्यालय आहेत त्यामध्ये वर्ग चार गट ड मधील पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये जी पदे भरायची आहेत ती या ठिकाणी दोन हॉस्पिटलमध्ये, पहिला आहे त्या ठिकाणी सत्तावन्न, दुसरा तीनशे सत्तावन्न, असे टोटल तीनशे सत्तावन्न जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. ज्यामध्ये जर तुम्ही बघितला तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर या या ठिकाणी जर बघू शकता कोणकोणती पदे आहेत, त्याचबरोबर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मित्रांनो या तीनशे जागा प्लस या सत्तावन्न जागा अशा टोटल तीनशे सत्तावन्न जागांसाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता या सर्व जागांसाठी तुम्हाला अर्ज करण्यासाठी मात्र दहावी पास असणे आवश्यक आहे. गट ड मधल्या या जागा आहेत, फक्त दहावी पासवर तुम्ही या पदांसाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यामध्ये सुद्धा प्रयोगशाळा परिचर या पदासाठी पे स्केल इतरांपेक्षा चांगला आहे, इतर पदांसाठी पंधरा हजार सत्तेचाळीस सहाशे पे स्केल तुम्हाला या ठिकाणी आहे. सो टी सी एस मार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी प्रोसेस सुरू झालेली आहे, ज्यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी G M C Aurangabad dot com या वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता. यासाठी पाच सहा दोन हजार पंचवीस पासून चोवीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे, ज्यासाठी अराखीव खुल्या प्रवर्गाला एक हजार रुपये, राखीव प्रवर्गाला नऊशे रुपये फॉर्म फी आकारली जाईल. सो पहिली जाहिरात याबाबतचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, जर तुम्हाला हवा असेल तर त्या ठिकाणी त्याची माहिती घेऊन अर्ज करू शकता. मात्र ही पहिली जाहिरात मी तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन केलेली आहे. दुसरी जाहिरात जी आहे ती मित्रांनो सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंडर येणाऱ्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटसाठी ही रिक्रुटमेंट स्टाफ सिलेक्शन कमिशन अर्थात एस एस सी मार्फत या ठिकाणी पार पाडली जात आहे. यामध्ये टोटल चोवीसशे तेवीस जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहे, ज्यामध्ये कॅन्टीन अटेंडंट, त्यानंतर assistant, junior engineer, technical superintendent, fireman, technical civil and motor driver यासह विविध पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. आणि बारावी पासवर तुम्ही यातील मेजॉरिटी पदांसाठी अप्लाय करू शकता. अर्थात यासाठी शैक्षणिक अर्हता काही पदांसाठी दहावी उत्तीर्ण, काहींसाठी बारावी उत्तीर्ण, तर काहींसाठी पदवीधर पदवी आणि त्या रिलेटेड समतुल्य डिग्री तुमची असणे आवश्यक आहे.
यासाठी दोन सहा दोन हजार पंचवीस पासून तेवीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज करायचे आहेत. लक्षात घ्या, ज्या काही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या आहेत त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर भरपूर ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत. त्याचबरोबर तुम्हाला चांगला स्कोर आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा नोकरी मिळू शकते, कारण विविध डिपार्टमेंट महाराष्ट्र शासन सेंट्रल गव्हर्नमेंटची महाराष्ट्र शासनामध्ये किंवा महाराष्ट्र स्टेटमध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. सो ही दुसरी जाहिरात ज्यामध्ये फेज थर्टीन मधल्या विविध जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. त्यानंतर तिसरी जाहिरात महाराष्ट्र शासनाची अगेन वन्स मोर या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण यांच्यामार्फत नुकतीच जी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये गट क ची मेजॉरिटी पदे आहेत, गट चं एक पद आहे जे या ठिकाणी सरळ सेवा भरती अंतर्गत भरलं जात आहे. यामध्ये बघू शकता तुम्ही कोणकोणती पदे आहेत. तुम्हाला या ठिकाणी गट क ची विविध पदे या ठिकाणी पाहता येतील, ज्यामध्ये निमवैद्यकीय सेवा अंतर्गत विविध पदे भरली जात आहेत. या व्यतिरिक्त अभियांत्रिकी सेवामध्ये सुद्धा विविध पदे या ठिकाणी भरली जात आहेत. या व्यतिरिक्त प्रशासकीय सेवामधलं लिपिक टंकलेखकचं पद महत्त्वाचं आहे. से लेखा सेवा घटकामधलं लेखा लिपिकचं पद सुद्धा महत्त्वाचं आहे. सो या बेसिसवर बघितला तर टोटल चारशे नव्वद जागांसाठी ही जाहिरात या ठिकाणी नुकतीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. तुम्हाला जर क्वालिफिकेशन इतर सर्व पदांची माहिती हवी असेल तुम्ही त्या ठिकाणी Notification मध्ये माहिती घेऊ शकता, जी ऑफिशियल वेबसाईटवर आहे किंवा आपल्या चॅनलमार्फत मी एक्सप्लेन केलेली आहे. आता यासाठी अप्लाय करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला दहा सहा दोन हजार पंचवीस पासून तीन सात दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज करायचे आहेत. लक्षात घ्या, मी प्रत्येक जाहिरातीची माहिती शॉर्टमध्ये देत आहे, मात्र डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. जर हवा असेल तुम्ही त्या ठिकाणी माहिती घेऊ शकता. कल्याण डोंबिवलीमध्ये सर्व पदे ही गट क मधले आहेत, फक्त निमवैद्यकीय सेवा गट ड मधलं आयाचं पद हे गट ड मधलं आहे, इतर सर्व पदे ही गट क मधली तुम्हाला पाहायला मिळत आहे. चांगली संधी आहे, तुम्हाला प्रयत्न करणे आवश्यक आहे. त्यानंतर सर्वात मोठी जाहिरात नुकतीच जी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ती अगेन एस एस सी मार्फत जे ग्रॅज्युएशन लेवलची पदे आहेत ती या ठिकाणी मित्रांनो भरली जात आहेत, ज्यासाठी सी जी एल अंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये डिपार्टमेंटमधली जागा भरतीसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये टोटल चौदा हजार पाचशे ब्याऐंशी जागा अप्रॉक्सिमेटली या ठिकाणी मित्रांनो सध्या भरल्या जात आहेत. सो भरपूर जागा आहेत मित्रांनो ज्यासाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. आता यामध्ये सुद्धा विविध पदे भरली जात आहेत, ज्यामध्ये मेजॉरिटी पदांसाठी ऑल अदर पोस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. Bachelor degree from a recognized university or equivalent असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. हे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो, कोणती पदी किती पर्सेंटेज असली तरी तुम्ही जवळपास चौदा हजार प्लस जागांसाठी किंवा त्याच्या जवळपास जागांसाठी अर्ज तुम्हाला करता येणार आहे. फक्त फक्त ज्युनियर स्टॅट ऑफिसर आणि स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर ग्रेड टू या पदांसाठी सेपरेट त्यांनी क्वालिफिकेशन मागितलं आहे, मात्र इतर सर्व पदांसाठी तुम्ही ऑल अदर पोस्टसाठी कोणतीही पदवी असेल तर अप्लाय करू शकता. यामध्ये अगेन महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर आहे, तुम्हाला नोकरी ठिकाण सुद्धा महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. नऊ सात दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन Application सुरुवात झालेली आहे. चार सात दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज यासाठी करू शकता. ही सुद्धा फार महत्त्वाची भरती आहे मित्रांनो, चौदा हजार प्लस जागा भरल्या जात आहेत. याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, त्या अंतर्गत तुम्ही त्या ठिकाणी माहिती घेऊ शकता.
त्यानंतर बघा, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, एस एस सी मार्फत ज्या काय भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत त्यासाठी मात्र शंभर रुपये फॉर्म फी आकारले ते ओपन ओबीसीला. महिला कॅन्डिडेट किंवा इतर सर्व संवर्गातील कॅन्डिडेटला कोणतीही फॉर्म फी घेतली जात नाही आणि एक्झाम सेंटर भरपूर त्यांनी दिलेले आहेत महाराष्ट्रामध्ये. सो तुम्ही अर्ज करून ठेवणे महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्ही प्रिपरेशन करायची की नाही किंबहुना सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी ट्राय करायचा की नाही त्याबाबत विचार करू शकता. मात्र दिलेल्या टाईममध्ये ॲटलिस्ट तुम्ही अर्ज करून ठेवू शकाल. त्यानंतर लास्टची जाहिरात जी या ठिकाणी आपण पाहत आहोत ती नुकतीच आपण या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. एन आय सी एल यांच्यामार्फत, नॅशनल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये प्रशासकीय अधिकारी अर्थात ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरमधली विविध पदे भरली जात आहेत, ज्यासाठी पन्नास नऊशे पंचवीस ते शहाण्णव सातशे पासष्ट पे स्केल राहील आणि मेट्रोपॉलिटन सेंटर्समध्ये जवळपास अप्रॉक्सिमेट तुमची नव्वद हजार रुपये सॅलरी या ठिकाणी राहणार आहे. So best in class salary तुम्हाला मिळत आहे, चांगली संधी आहे, तुम्ही या ठिकाणी सुद्धा प्रयत्न करणे आवश्यक आहे. आता यामध्ये विविध पदे भरली जाणार आहेत, ज्यामध्ये स्पेशलिस्ट अंडर डॉक्टर लिगल फायनान्सच्या जागा आहेत. मात्र तुम्ही जनरलिस्ट पदांसाठी अप्लाय करणार असाल एकशे सत्तर जागांसाठी तर कोणतीही पदवी असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. टेक्निकल सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता, ज्याचं क्वालिफिकेशन असेल तर कॅन्डिडेट त्या ठिकाणी ट्राय करू शकतील. मात्र तुम्ही कोणत्याही विषयातील पदवीधर असाल तर जनरलिस्टच्या एकशे सत्तर जागांसाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे, ज्यासाठी qualification graduation, post graduation in any stream असणे आवश्यक आहे. कमीत कमी सिक्स्टी पर्सेंट मार्क्स ओपन ओबीसीला आणि fifty five percent marks S C S T कॅन्डिडेटला. या जाहिरातीसाठी अप्लाय करण्यासाठी मित्रांनो बारा सात दोन हजार पंचवीस पासून तीन सात दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज या ठिकाणी करायचे आहेत, ज्यासाठी एस सी एस टी हँडिकॅपला दोनशे पन्नास रुपये आणि इतर सर्व कॅन्डिडेट्सला एक हजार रुपये फॉर्म फी आकारलेले आहे. सो मी या ठिकाणी टोटल पाच जाहिराती मित्रांनो एक्सप्लेन केलेल्या आहेत. पाच जाहिरातींचा शॉर्टमध्ये अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला याबाबत माहिती नसेल तर तुम्ही याबाबत अपडेट घेऊन त्या ठिकाणी डिटेलमध्ये त्याची माहिती आपल्या चॅनलवर ऑलरेडी अवेलेबल आहे, ती घेऊन त्या ठिकाणी अर्ज करू शकता. या भरतींचे काही अपडेट्स मी Maha Jobs ॲपवर सुद्धा ठेवलेले आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला त्याबाबतची माहिती घेता येईल, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. फार चांगल्या संधी सुद्धा सर्व आहेत मित्रांनो. येणाऱ्या काळातील मित्रांनो महाराष्ट्र शासनामार्फत स्पेशली भरपूर जागांसाठी जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत, त्यासाठी मेक शुअर तुम्ही Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवाल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.